राग हा माणसाच्या स्वभावाशी निगडीत आहे. कधीकधी आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही तर आपण चिडचिड किंवा राग व्यक्त करतो. ही समस्या काही लोकांमध्ये अधिक प्रमाणात वाढते. काही व्यक्तींना खूप राग येतो, मग कारण असो किंवा नसो. जर तुम्हाला खूप राग येत असेल तर हा तुमचा स्वभाव आहे असा अर्थ होत नाही, तर त्यामागील काही वेगळं कारण असू शकतं. जर तुमच्या शरीरात काही जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता असेल तर त्यामुळे तुमचा मूड खराब होऊ शकतो. व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे काही लोकांची चिडचिड होत राहते. मग चला पाहूया असे कोणते व्हिटॅमिन आहे जे तुमच्या शरीरात कमी असू शकतात.
चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, व्हिटॅमिन बी सिक्सची कमतरता. व्हिटॅमिन बी सिक्स आपल्या शरीरात मेंदूच्या रसायनाप्रमाणे काम करते. व्हिटॅमिन बी सिक्स कार्य सुधारण्यास मदत करते. शरीरात व्हिटॅमिन बी सिक्सची कमतरता असल्यास यामुळे फील गुड हार्मोनची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे व्यक्तीला अधिक राग येऊ शकतो आणि चिडचिड देखील होऊ शकते. दुसरी म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे तुम्हाला थकवा, सुस्ती वाटू शकते. त्यामुळे कधीकधी इच्छा नसतानाही तुम्हाला कमीपणा जाणवून चिडचिड होऊ शकते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे तुम्हाला नैराश्यासारखी लक्षणे देखील जाणवू शकतात. त्यामुळे ह्याला दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे झिंकची कमतरता. शरीरातील झिंकची कमतरता असल्यासही मूड बदलू शकतो आणि तुमची चिडचिड होऊ शकते. झिंक आपल्या शरीरातील मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी महत्त्वाचे आहे. झिंकच्या कमतरतेमुळे तुम्हाला नैराश्याची लक्षणे देखील दिसू शकतात.
चौथी म्हणजे मॅग्नेशियमची कमतरता. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे अनेक वेळा तणावाचे व्यवस्थापन करण्यास अडचणी निर्माण होते. यावेळी छोट्या छोट्या गोष्टीवर तुमची चिडचिड होऊ शकते. तुमच्या आहारात या गोष्टीच्या पदार्थाचा समावेश करा. तुम्ही जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता भरून काढण्यासाठी आहारात काही पदार्थ समाविष्ट करून घेऊ शकता. यासाठी तुम्ही व्हिटॅमिन बी सिक्स आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व समृद्ध असलेले पदार्थ खाणे आवश्यक आहे. हिरव्या पालेभाज्या आणि चिकन यामधून ही जीवनसत्वे मिळतात. याशिवाय झिंक आणि मॅग्नेशियमसाठी मासे, ब्रोकोली आणि स्प्राउट्स यासारखे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. हे उपाय तुम्हाला नक्कीच मदत करू शकतात.
आणखी काही उपाय आपण जाणून घेऊया. थोडा वेळ एकटे बसा. स्वतःबद्दलच्या तुमच्या स्वप्नांचा विचार करा. तुम्हाला काय करायचे आहे आणि तुम्ही काय करत आहात याचा देखील विचार करा.
तुम्हाला काय त्रास होत आहे का याचा विचार करा आणि त्यावर उपायाचा विचार करा. तुम्हाला आवडणाऱ्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. फिरायला जा, व्यायाम करा आणि डान्स करायलाही विसरू नका. नकारात्मक गोष्टी आणि लोकांपासून जेवढे दूर राहता येईल तेवढे दूर राहा. जेव्हा तुम्हाला तणाव वाटत असेल तेव्हा खाणे थांबवू नका किंवा जास्त खाणेही सुरू करू नका. हे काही उपाय तुम्ही नक्कीच करून पाहू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.